नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण माहिती पाहणार आहोत कापूस बाजारभाव कसे असणार आहेत. तुम्ही पाहिलंच असेल की साधारणतः चार पाच दिवसापासून मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळाली आणि कालच्या दिवशी आपल्याला मार्केटमध्ये चांगल्या प्रमाणात बाजारभाव वाढलेले पाहायला मिळाले. त्यासोबतच स्थानिक बाजारमध्ये सुद्धा थोडीशी तेजी पाहायला मिळाली. तर स्थानिक बाजारमध्ये काय परिस्थिती असणार आहे, त्यासोबत बाजारभाव कितीपर्यंत वाढू शकतात, कधीपर्यंत वाढू शकतात आणि कापूस किती दिवस आणखी ठेवलेला आपल्याला पाहावा लागणार आहे, तर याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण डिसेंबर महिन्याचं जर पाहिलं तर डिसेंबर महिन्यामध्ये जवळजवळ सोळा ते सतरा दिवस मार्केट जे आहे हे पूर्णपणे डाऊन होतं. या सोळा सतरा दिवसामध्ये एकही दिवशी आपल्याला तेजी पाहायला मिळेल नाही. परिणामी जे मार्केट आपल्याला डिसेंबर एंडिंगपर्यंत पाहायला मिळणार होतं ते आपल्याला संक्रांतीच्या नंतरच पाहायला मिळणार आहे. आणि तसंही प्रत्येक वर्षी संक्रांतीनंतरच मार्केट उचलतं. आपण जर थोडक्यात मार्केट जर पाहिलं तर कालच्या दिवशी आपल्याला एकोणतीस एम एमचा जो धागा आहे याच्यामध्ये दोनशे रुपये वरचढ पाहायला मिळालं. त्यासोबत स्थानिक मार्केटमध्ये सुद्धा शंभर रुपयांनी आपल्याला जवळजवळ बाजार वाढलेले पाहायला मिळाले आणि जवळजवळ दोनशे रुपयांनी जे बोली मार्केट आहे, म्हणजे ज्या ठिकाणी सौदे होतात त्या ठिकाणी आपल्याला जवळजवळ दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत मार्केट उचललेलं पाहायला मिळालं. आणि तीस एम एम जर विचार केला तर तीस एम एमचा जो धाग्याचा कापूस आहे हा जवळजवळ मागच्या पाच दिवसापासून आठ हजार क्रॉस केलेला आहे. त्यासोबतच इतर राज्यांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती. इतर राज्यांमध्ये सुद्धा कंटिन्युअसली दोनशे दोनशे रुपये प्रत्येक राज्यामध्ये वाढ झालेली पाहायला मिळाली. आणि हा एक चांगला संदेश आहे की ज्या ठिकाणी आपल्याला मार्केट दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल वाढलेलं पाहायला मिळालं आहे. आता याच्यामध्ये अजूनही मार्केट रिकवर होणं बाकी आहे. जवळजवळ त्रेपन्न हजार सातशे रुपयावर मार्केट आहे. आता मार्केट साधारणतः चोपन्न हजार क्रॉस करेल त्यावेळेस आपल्याला स्थानिक मार्केट सात हजार दोनशे पर्यंत गेलेलं पाहायला मिळेल. आणि त्यासोबतच चोपन्न हजार पाचशे पर्यंत ज्यावेळेस मार्केट जाईल तर साधारणतः सात हजार पाचशे पर्यंत मार्केट आपल्याला उचलले. हेच मार्केट जर आपण नोव्हेंबरमध्ये जर पाहिलं तर चोपन्न हजार पाचशे रुपयावर जे मार्केट होतं तर त्यावेळेस आपल्याला भाव फक्त सात हजार दोनशे रुपये होता. परंतु तोच चोपन्न हजार पाचशेवर गेल्यानंतर आपल्याला स्थानिक मार्केट सात हजार पाचशे पर्यंत गेलेलं पाहायला मिळेल. आता हा सात हजार पाचशे रुपये आपल्याला दर किती दिवसामध्ये पाहायला मिळू शकतो? तर साधारणतः आज आहे पाच जून, पाच जानेवारी आणि जवळजवळ संक्रांत जी असते साधारणतः चौदा पंधरा तारखेला संक्रांत असते. संक्रांत झाल्याच्या नंतर कमीत कमी चार पाच दिवस लागतील चोपन्न हजार क्रॉस व्हायला, म्हणजे सात हजार दोनशेपर्यंत कापूस तर आरामात जाऊ शकतो, परंतु सात हजार पाचशे सुद्धा जाण्याची शक्यता आहे. त्यासोबतच इथून पुढचे जे दोन तीन महिने आहेत या दोन तीन महिन्यामध्ये सुद्धा मार्केट वाढणार आहे, पण मार्केट खूप जास्त प्रमाणात वाढेल असं वाटत नाही, कारण मार्केटमध्ये जेवढी तेजी येते तेवढीच मंदी सुद्धा येते आणि ही मंदी येण्यासाठी फक्त एकच कारण नाही, खूप सारे कारण आहेत. म्हणजे जसं की गट आयात केलेलं जे गठन आहे, हे गठन आयात केल्यामुळं जो काही भाव वाढायला पाहिजे तो भाव वाढत नाही, कारण भाव कंट्रोल केला जातोय. याच्यामध्ये असं नाही आहे की भाव पाडले जात आहेत, परंतु कंट्रोल करण्यासाठी जेवढं गठन लागतंय तेवढं ऑलरेडी शेटने आयात केलेलं आहे, त्यामुळं पर्याय नाही आहे. कापूस खूप जास्त वाढेल ही आशा सोडून द्या, परंतु साधारणतः आठ हजारापर्यंत कापूस जाण्याची शक्यता आरामात आहे. तरीही आठ हजार जाण्यामध्ये सुद्धा एक महिना लागू शकतो किंवा दीडही महिना लागू शकतो. मार्केटमध्ये जेवढी मंदी आपल्याला पाहायला मिळणार आहे तेवढाच उशीर आपल्याला मार्केट उचलायला लागणार आहे. त्यामुळं संक्रांतीनंतर साधारणतः एक आठवड्यामध्ये जर मार्केट साडेसात हजारापर्यंत जात असेल तर तुम्ही कापूस विक्री नक्की करा. जर संक्रांतीनंतर पंधरा दिवसामध्ये आठ हजार जरी होत असेल तरी सुद्धा कापूस विक्री कराच, कारण शक्यता असू शकते की नऊ हजारापर्यंत मार्केट जाईल, परंतु जर आठ हजारानंतर जर मार्केट पडलं तर मार्केट पडल्यानंतर सुद्धा ते लवकर रिकव्हर झालं पाहिजे. जर मार्केट परत रिकव्हर नाही झालं तर ते परत पंधरा दिवस मार्केट पडणार, पंधरा ते वीस दिवस, आणि पंधरा ते वीस दिवस जर मार्केट पडलं तर तेच मार्केट परत मागच्या वेळेसारखं साधारणतः सा साडेसात हजारापासून जर ते साडेसहा हजारापर्यंत आलं, म्हणजे सहा हजार सातशे सहा हजार आठशे पर्यंत जर आलं तर ते परत रिकव्हर व्हायला वीस दिवस लागणार. म्हणजे खाली पडायला मार्केट वीस दिवस आणि परत उचलायला मार्केट वीस दिवस, म्हणजे दीड महिना तुमचा परत तिथे जाणार. त्यापेक्षा सांगित म्हणजे जे मी तुम्हाला सांगणार आहे व्यवस्थित आहे का, साधारणतः संक्रांतीनंतर वीस दिवसामध्ये जो काही तुम्हाला उच्चांकी दर असं वाटतंय की हा चांगला दर आहे आणि यावेळी मला कापूस परवडतोय, तर अशा वेळी कापूस आपल्याला विक्री करायचा आहे. कारण जे गठन आयात केलेलं आहे ते अजूनही आहे. जो आपला कापूस येतोय तो एक्सपोर्ट होतोय आणि जे गठन आयात केलेलं आहे तर ते मात्र आपल्याला अडचणीच्या काळात व्यापारी तिथं वापरतायत. कारण आपण जो कापूस विकतोय तर याच्यामध्ये रेटमध्ये त्यांना कमी रेटमध्ये परवडतोय म्हणून तो एक्सपोर्ट केला जातोय, कारण त्याच्यामध्ये प्रॉफिट मार्जिन वाढतोय. आणि जे आयात केलेलं गठन आहे त्याला थोडेसे जास्त पैसे देऊन आयात केलंय त्यामुळं तो इथल्या इथंच वापर होतोय. हे थोडीशी सायकोलॉजी नीट लक्षात घ्या, कारण याच्यामध्ये व्यापाऱ्यांचाच फायदा आहे, तोटा जो आहे हा शेतकऱ्यांचा आहे. त्यामुळं जोपर्यंत भाव कमी आहे तोपर्यंत कापूस विक्री करायचा नाही आणि भाव वाढले की लगेच कापूस विक्री करायचा, हाच एक फंडा सगळ्या शेतकऱ्यांना अवलंबावा लागणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही सायकोलॉजी नेहमी लक्षात ठेवा, कारण इथंच शेतकरी फसले जातात. धन्यवाद.